रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर आहेत. काल उद्धव ठाकरेंनी मराठवाड्याचा दौरा केला, 4-5 जिल्ह्यांमध्ये ते फिरले आणि केंद्राकडनं मदत घ्यावी आणि कर्जमुक्ती करावी अशी खरं तर विनंती काल उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारकडे केली आणि आज दिल्ली दौरा मुख्यमंत्र्यांचा.
काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त मराठवाड्याचा दौरा केला. लातूरला दौरा सुरू केला, तो पैठणपर्यंत होता. ते अनेक गावात गेले, शेतात गेले, बांधावरही नव्हते, त्या बांधाच्या पलीकडे गेले. गावागावात शेतकरी त्यांचं वाट पाहत उभे होते. महिला, लहान मुलं, वृद्ध, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत या काळात त्यांची कुटुंबे, हे सगळे उद्धव ठाकरे यांची वाट पाहत होते. प्रश्न असा आहे की मराठवाड्याचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, 36 लाख शेतकरी आणि त्यांची कुटुंब ही हवालदिल आहे. आजही त्यांचा निवारा नसल्यामुळे शेतकरी हे निर्वासितासारखे राहतात मराठवाड्यातच. त्यांच्यापर्यंत अद्याप सरकारी मदत पोचलेली नाही हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. फडणवीसांच्या म्हणण्यावर जाऊ नका किंवा जे उपमुख्यमंत्री गोट्या खेळतात त्यांच्यावरसुद्धा जाऊ नका किंवा जे स्वतःचे फोटो छापून मदत वाटण्याचा प्रयत्न करतात ते खोटं बोलत आहेत. आम्ही काल प्रत्यक्ष चित्र पाहिलेलं आहे. अद्याप पंचनाम्याला अधिकारी पोचलेले नाहीत, मदत पोचलेली नाही, घराघरामध्ये पाणी गेलं आहे, वाहून गेलं आहे, शेतामध्ये नद्यांचा प्रवाह वाढला आहे. शेतीमध्ये म्हणजे शेती राहिलेलीच नाही आहे, जमीनच राहिलेली नाही आहे. म्हणजे भविष्यामध्ये माझी शेती कुठली आणि तुझा बांध कुठला हे सुद्धा लोकांना कळणार नाही अशी परिस्थिती तिकडे आहे. शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना अत्यंत कृतज्ञतापूर्वक एकच सांगितलं की आपण जी कर्जमाफी केली त्या कर्जमाफीच्या आधारावरती आम्ही इथपर्यंत आलो. आता पुन्हा ही कर्जमाफी आमची केली नाही तर आम्हाला जगणं कठीण होईल. माननीय उद्धव साहेबांनी दोन मागण्या प्रामुख्याने केल्या, त्या म्हणजे हेक्टरी 50,000 रुपये ही नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी जे निकष लावलेले आहेत ते निकष अत्यंत चुकीचे आहेत. त्यानुसार शेतकऱ्याला एकरी 3,000 ते 4,000 रुपयाच्या वर मदत मिळत नाही आहे. ती जेव्हा हातात येईल तेव्हा हातात येईल. 50,000 रुपये ही मदत हेक्टरी मिळणं गरजेचं आहे. पंजाबसारख्या राज्याचं उदाहरण माननीय उद्धव साहेबांनी दिलं. पंजाबमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. केंद्राने मदत केली नाही. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी तिथे पंजाबच्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत केली. ज्यांची घरं वाहून गेली त्यांना 45 दिवसात ते घरं बांधून देणार आहे सरकार. 45 दिवसाची कालमर्यादा आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 50,000 रुपये मदत मिळावी हेक्टरी आणि कर्जमाफी शेतकऱ्यांची तात्काळ व्हावी. आता आपल्या सरकारकडे पैसे नाहीत, तिजोरी रिकामी आहे. ठेकेदारांकडून आलेला पैसा तिजोरीत गेलेला नाही. मग शक्तिपीठ मार्ग असेल, समृद्धी महामार्ग असतील, इतर काही कामं असतील, हा सगळा पैसा मुख्यमंत्री आणि त्यांचे प्लस डेप्युटी यांच्याकडे गेलेला आहे. तो का लोकांपर्यंत जाणार नाही. SRAचा पैसा असेल मोठ्या प्रमाणात मुंबईतला, मग पैसे आणायचे कुठे? मुख्यमंत्री टोलवाटोलवी करताय, पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचे डेप्युटी CM म्हणतात. प्रधानमंत्री सहायता योजना म्हणजे PM care fund नावाचा एक प्रकार नरेंद्र मोदी यांनी सुरू केला त्यांच्या कारकिर्दीमध्ये. जेव्हा संकट येईल, आपत्ती येईल, अनेक कोणत्याही प्रकारची नैसर्गिक, वैद्यकीय, अशा वेळेला या फंडातून मदत मोठ्या प्रमाणात करता येईल. म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाचा वापर करून अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा PM care fund सरकारी आहे की खाजगी आहे, पण त्याच्यामध्ये जी रक्कम आहे ती भारताच्या बजेट, देशाच्या बजेटपेक्षा मोठी असावी असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे त्या PM care फंडामध्ये मुंबईसारख्या शहरातून 2.25 लाख कोटी रुपये जमा झाले. म्हणजे सन फार्मा, टाटा वगैरे वगैरे ज्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या शेअर बाजार, त्यातूनच लाखो कोटी रुपये त्यांना देण्यात आले. तर आमची मागणी आहे, माननीय उद्धव साहेबांची मागणी आहे की PM care फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे दोन उप उप आहेत बरं का, त्यांनी दोन त्या उप उप उपटसुंबांना घेऊन प्रधानमंत्र्यांना भेटावं आणि मराठवाड्यातल्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे हे त्यांना सांगावं. मला भीती वाटते की आम्ही जेव्हा काल फिरलो तर लोकांच्या डोळ्यात अंगार आणि संताप होता. लोक कदाचित सरकारला गावात येऊ देणार नाहीत म्हणून हे सगळे लोक बाहेरच्या बाहेर पळून गेले. एका गावात आम्ही गेलो, तिथे सगळ्यात अधिक नुकसान झालं.
बरं, धाराशिवमध्ये, आणि तिथे शिवसैनिकांची मदत पोचली, सरकारची मदत नाही, तिकडल्या आमदारांची मदत नाही. आम्ही विचारलं इथे आमदार कोण आहेत, तर लोक संतापाने म्हणाले इथे तानाजी सावंत नावाचे आमदार आहेत, तिथे शिवसैनिकांनी मदत पोचवली. मग आमदार कुठे आहेत, तर लोकांनी सांगितलं गाव पाण्यात आणि आमदार पुण्यात, तानाजी पुण्यात, अशी घोषणा तिकडे दिली. गाव पाण्यात आणि तानाजी पुण्यात. एक दिवस ते आले, मुख्यमंत्री आले तेव्हा, म्हणजे त्यांचा अख्खा मतदारसंघ पाण्यात असताना हे साहेब पुण्यात, आणि हे आम्हाला शिकवतात मदत कशी करा. ही अशी परिस्थिती आहे. तेव्हा हेक्टरी 50,000 रुपये आणि PM care फंडाच्या मदतीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी ही मागणी शिवसेना पक्षप्रमुखांची आहे, शिवसेनेची आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी एक स्पष्ट केलं, मी परत येईन पुढल्या काही काळामध्ये, दिवाळीच्या आधी, आणि ही मदत जर तुमच्यापर्यंत पोचली नाही तर जनता जो निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी बांधील आहे. जनता रस्त्यावर उतरणार असेल तर मी त्यांच्याबरोबरीनं रस्त्यावर उतरेन, हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि बहुतेक 11 ऑक्टोबरला मराठवाड्यामध्ये या विषयावरती जो प्रचंड मोर्चा शिवसेना काढते आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, त्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतील.
राऊतसाहेब, धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचंड नुकसान झालेलं असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी आणि काही महसूल अधिकारी डान्स करत असल्याचा व्हिडिओ हा प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.
नवरात्र उत्सवात नाच गाणं.
बघा, सरकार असंवेदनशील असल्यामुळे प्रशासनसुद्धा त्यापेक्षा वाईट पद्धतीनं असंवेदनशील झालेलं आहे. प्रशासनावर कोणताही धाक नाही. शेतकऱ्यांची अशी तिकडे भूमिका होती, सरकारनं जरी आम्हाला तटपुंजी मदत पाठवली तरी अधिकारी इतके मस्तवाल आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचणार नाही, ते आमचा छळ करतील, अनेक निकष लावून आमच्यापर्यंत मदत पोहोचणार नाही याची काळजी घेते. त्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे असे अधिकारी जे आहेत नाचतायत, बागडतायत. आता एक तहसीलदार आपल्या खुर्चीवर बसून गाणं म्हणत होता निवृत्तीच्या काळात, म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं. मग आता हे जे अधिकारी आहेत असंवेदनशील धाराशिवमधले, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? की लोकं तिथे चिखलात उपाशी आहेत, पाण्यात उपाशी आहेत, वाहून गेलेत आणि तुम्ही नाचताय, ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात सांगा.
ऑक्टोबरला तुम्ही म्हणताय मोर्चा आहे, महाविकास आघाडीचा मोर्चा असणार, कारण शरद पवार.
शिवसेनेचा आहे. या क्षणी आम्ही काल शिवसेनेचे नेते आमचे सहकारी अंबादास दानवे, खरं म्हणजे तिकडे आमचं शिबिर होणार होतं त्या दिवशी, मराठवाडा शिवसेनेचं शिबिर होणार होतं, पण आता या परिस्थितीमध्ये शिबिर घेणं शक्य नाही. त्याच्यामुळे सर्व जिल्ह्यातून शेतकरी जे येणार होते त्याचं रूपांतर मोर्चात व्हावं आणि आपल्या मागण्यांसाठी सरकार दरबारी आवाज उठवावा, आक्रोश उठवावा असं ठरलं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील.
राऊतसाहेब, एक आणखी निदर्शनास येत आहे की सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा विरोधी पक्षाचे प्रतिनिधी असतील, या मराठवाड्यात ओल्या दुष्काळाची मागणी करता आहेत. स्वतः सत्ताधारी पक्षाचे आमदारही ओल्या दुष्काळाची मागणी करतायत, पण अजूनही सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
देवेंद्र फडणवीस हे पेशवे काळातले शहाणे आहेत. ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते, या राज्याच्या त्या काळातला प्रधानमंत्र्यांना किंवा शाहू महाराजांना एखादी जनतेची मागणी आली की ते नाना फडणवीस हे त्यांचे दप्तरदार होते. त्या पद्धतीनं आपले देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही. सुका दुष्काळ आहे म्हणजे पाऊस पडला नाही, पण नुकसान तेच आहे, शेतकरी हवालदिलच आहे. ह्याच्यावरती काल जेव्हा आम्ही लातूरला गेलो तेव्हा लातूरला अमित देशमुख काँग्रेसचे नेते आमदार आणि धीरज देशमुख त्या भागातले माजी आमदार हे आमच्याबरोबर होते शेतकऱ्यांच्या शेतात. तेव्हा हा ओला दुष्काळाचा प्रश्न निघाला. अमित देशमुख असं म्हणाले आणि ते योग्य आहे. अमित देशमुख म्हणाले की शासकीय शब्द ओला दुष्काळ नसेल पण ओला दुष्काळ जाहीर करा ही लोकभावना आहे. सरकार लोकभावनेवर चालतं, शासकीय शब्दांच्या शब्दकोशावर चालत नाही. या लोकांनी तुम्हाला मतं केली आहे, दिलेली आहेत ना, म्हणजे तुम्ही मतं विकत घेतलेली आहेत, त्यांची दिली नाहीत, मतं विकत घेतली आहेत. त्याच्यामुळे लोकभावना आहे की ओला दुष्काळ आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करा. देवेंद्र फडणवीस आम्हाला शब्दांचे अर्थ सांगत बसू नका. आपण दिल्लीमध्ये आहात आज, आपण तुम्ही तुमच्या दोन्हीही डेप्युटींना बोलून घ्या, हां, आणि त्यांच्यासह तुम्ही अर्थमंत्री, देशाचे प्रधानमंत्री यांना भेटून किती मदत आम्हाला तात्काळ देता येईल. सगळ्यात आधी शेतकऱ्यांना दिलासा आणि धीर देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांनी सगळ्यांना सांगितलं आहे की मी तुमच्यासाठी भांडतो आहे, कोणीही आत्महत्येचा विचार मनात आणू नये, वेडंवाकडं करू नये, आपण लढायचं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योगपतींकडून पैसे जमा केले पाहिजे. आता हे सगळे उद्योगपती देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या खिशामध्ये आहेत. त्यांनी मुंबई क्रिकेट बोर्ड आणि भारतीय क्रिकेट बोर्ड जे अमित शहांच्या मालकीचं आहे, बरं, आणि सगळ्यात जास्त पैसा यांच्याकडे आहे, त्यांनी भारतीय क्रिकेट बोर्डाकडून सुद्धा मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या या शेतकऱ्यांसाठी 2000 कोटी रुपये घेतले पाहिजे, ताबडतोब देऊ शकता.
राऊत साहेब, आणखी एक बाब निदर्शनास येते की पूरग्रस्त भागाचा दौरा करताना अजित पवारांकडे काही शेतकरी हे कर्जमाफीची जेव्हा मागणी करतात तेव्हा अजित पवार त्यांना झापतात. ते म्हणतात की मी ते गोट्या खेळायला आलो नाहीये. भले ते सकाळी 6 वाजता शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत, पण तिथेही असे प्रकार निदर्शनास येतात की जे आपली स्टाईल आहे त्या पद्धतीनंच अजित पवार.
बघा, ही स्टाईल नसून ही मगरुरी आहे. तीनही, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना अजून दुःख कळलेलं नाही मराठवाड्याचं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री काय म्हणतात एका शेतकऱ्याला, तो जेव्हा म्हणतो की आत्ता तात्काळ किती मदत करणार ते आम्हाला सांगा, हा प्रश्न आम्हालाही विचारला, उद्धवजींनाही विचारला की आता आम्हाला काय मिळणार ते हवं आहे. त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस हे कोणत्या टोनमध्ये, अरे गप्प बस रे, राजकारण करू नको, इथे राजकारण आणू नको. ह्यात कसलं राजकारण आहे? एक शेतकरी ज्याचं सर्व जीवन वाहून गेलं आहे, त्याचं आयुष्य वाहून गेलं आहे, तो उपाशी आहे, तो भिकेला लागला आहे, तो म्हणतोय आम्हाला आता काय मदत करणार ते सांगा, आणि त्याला तुम्ही म्हणता राजकारण करू नका. तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे म्हणून तुम्हाला हे सुचतं मिस्टर फडणवीस, बरोबर. कोणी म्हणतं पैशाचं सो आणता येणार नाही, कोणी म्हणतो आम्ही 6 वाजता इथे गोट्या खेळायला आलो का? तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीच्या सगळे हे सरकार, तुम्ही लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही, तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात, तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही. आणि जे दुसरे ठाण्यातले जे डेप्युटी CM आहेत ते तर स्वतःचे फोटो छापूनच मदत करत सुटले आहेत तिकडे. काय केलं या तिघांनी या राज्यासाठी? या परिस्थितीत पंजाबचा धडा घ्या. पंजाबमध्ये भगवंत मान ही त्यांची प्रकृती बरी नसताना, केंद्र सरकार मदत द्यायला तयार नसताना सुद्धा पंजाब सरकारनं शेतकऱ्यांसाठी या काळात पूरपरिस्थितीमध्ये अत्यंत मजबूतीनं मदत केली आहे. 50,000 हेक्टर घरं बांधून देणार आहेत.
ज्यांचे संसार वाहून गेले त्यांना संसार उभे करून देणार. तुम्ही आतापर्यंत काय केलं आहे? तुमचे पंचनामे अद्याप सुरू झालेले नाही आहे, तुमची प्राथमिक मदत अद्याप पोचलेली नाही आहे. काल सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी जो आक्रोश पाहिला गावागावात, 6 जिल्ह्यामध्ये काल गेले, जवळजवळ 6 जिल्ह्यामध्ये, चिखलात, बांधावर, घरात, कळंबमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा गाडीच्या खिडकीवरती एक वृद्ध महिला धावत आली. साहेब, गरिबांच्या घरात कोणी येत नाही. ती असं म्हणाली, मी मांगाची बाई आहे, आमच्या वस्तीत कोणी आलं नाही. उद्धव साहेबांनी तिचा पत्ता विचारला. त्या एरमवाडी नावाच्या गावात जाऊन त्या पडक्या घरात, वाहून गेलेल्या घरात जाऊन ते बसले, त्यांचं दुःख समजून घेतलं. किती जणांनी केलं हे? देवेंद्रजींनी केलं, मिंध्यांनी केलं, अजित पवारांनी केलं. सकाळी 6 वाजता जाऊन काय करताय तुम्ही? तुमच्या गोट्या कुठल्या त्या बघायला पाहिजेत, कुठून आणल्या तुम्ही त्या खेळण्याच्या.
राऊत साहेब, आणखी एक आहे की काल अमित शहा मुंबईत असताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना या पूरग्रस्त भागात मदतीसंदर्भातलं निवेदन दिलं आहे.
पंजाबमध्ये जेव्हा संकट आलं,
मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावं लागतंय. आम्हाला शेतकरी निवेदन देते तिथपर्यंत मला माहिती आहे. ठिकठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांनी निवेदन दिले प्रत्येक गावात. आता देशाच्या गृहमंत्र्यांना, सहकार मंत्र्यांना, क्रिकेटच्या बादशाला सुद्धा निवेदन द्यावं लागतं आहे, मुख्यमंत्र्यांना, डेप्युटी सीएमना. ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे ना. निवेदन देतात, हे राज्य करते आमचे. मराठवाड्यात काय चाललंय, तुम्ही मुंबईत कसले उपद्व्याप आणि कार्यक्रम करताय? अमित शहा यांच्याकडे सहकार खातं आहे ना, त्या सहकार खात्याच्या माध्यमातून ते 2, 4, 5 हजार कोटी रुपये महाराष्ट्राला देऊ शकतात, 10,000 कोटी देऊ शकतात. अमित शहा हे देशाच्या क्रिकेटचे आजचे सूत्रधार आहे. सगळ्यात जास्त पैसा या धंद्यात आहे. पाकिस्तानबरोबर जवळजवळ 2.25 लाख कोटीचा सट्टा खेळला गेला आहे त्या सामन्यात. हे काय अमित शहांना माहीत नाही? द्या, सांगा आपल्या चिरंजीवांना, भारतीय क्रिकेट बोर्डाकडून आम्हाला 2, 4, 5 हजार कोटी रुपये द्या. पैसे जातात कुठे तुमचे? मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे पैसे आहेत ना, तर तुम्ही फक्त इथे काय आमचं लुटायलाच येत आहे का? जरा शेअर बाजाराची झडती घ्या, द्या ना पैसे. आणि प्रधानमंत्री सहायता योजना PM care फंडमधून आमच्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हायला पाहिजे, ही आमची मागणी कायम आहे शिवसेना पक्षप्रमुखांची. हां, चला, thank you.
Raut साहेब, आणखी एक विषय होता, तुम्ही
मुख्यमंत्री आज दिल्ली दौऱ्यावर आहेत.
मग ते बोललो ना मी आता.
नाही राऊत साहेब, आपण BCCI आणि एकूण जय शाह असा उल्लेख केला, त्यामुळे पुन्हा एकदा हा प्रश्न येतो आहे की या रविवारी पुन्हा एकदा अंतिम लढत होते एशिया कप मधली आणि त्यात भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना या सिरीज मधला तिसरा सामना होतो.
हो, सट्टा चालणार गुजरातमधून. आम्ही एक ठिणगी टाकली राष्ट्रभक्तीची. निर्लज्ज आणि कोडगेपणानं भारतीय जनता पक्ष या सामन्यावर टाळ्या वाजवत आहे.
या रविवारी सामना होतो आहे. अमित शहा, नरेंद्र मोदी, जय शहा एकत्र बसून तो सामना पाहतील, भाजपवाले, संघवाले पाहतील आणि तिथे लडाखला लोक देशासाठी मरण पावतील, जम्मू काश्मीर, पहलगाव, पुलवामामध्ये लोक मरण पावतील आणि जनतेनं मरायचं आणि ह्याने पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं आणि देशाला राष्ट्रभक्तीची भाषणं द्यायची. पुन्हा या लोकांनी आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवायची. ह्या सगळ्या भाजपवाल्यांनी, नरेंद्र मोदींनी, अमित शहानी, जय शहानी आम्हाला राष्ट्रभक्ती, मोहनराव भागवतांनी. एका तरी मायका लाल भाजपमध्ये निर्माण झाला का की ज्याने सांगितलं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू नका गांडू लोकांचे? हां, आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतात, आम्हाला हिंदुत्व आम्हाला शिकवतात हे बदमाश. काय एक तरी भाजपवाला आला का जन्माला या काळामध्ये की ज्यांनी सांगावं की थांबवा म्हणून? सैनिकांनी मरायचं, जनतेने मरायचं पाकिस्तानच्या हल्ल्यातून आणि तुम्ही क्रिकेट खेळणार त्यांच्याबरोबर. लक्षात घ्या, हे ढोंगी देशप्रेमी आहेत. अरे सोनम वांगचुकला देशद्रोही ठरवता ना, तुम्ही खरे देशद्रोही आहात. चला
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की घटस्थापना झालेली आहे, नवरात्र उत्सव सुरू आहे, तर त्या पार्श्वभूमीवर संभाजी भिडे असं म्हणतात की गरबा दांडिया खेळणं हे नपुंसकपणाचं लक्षण आहे.
जाऊ द्या हो, कोणाच्या नादाला लागतं हे सगळे? हे झालं आहे ना, तुम्ही फार डोक्यावर चढून या लोकांना बसवलेलं आहे. हे सगळे संघाचेच लोक आहेत ना, संभाजी भिडे वगैरे जे काय तुम्ही नावं घेत, हे भाजपचेच सगळे लोक आहेत. भारताच्या क्रिकेट मॅचला समर्थन करणारे लोक आहेत भारत पाकिस्तान. ह्यांच्यावरती काय तुम्ही लक्ष देत आहे? हे सगळे भारतीय जनता पक्षानं निर्माण केलेली पात्र आहेत. हां बोलिए आप.
साहेब, पंजाबमध्ये जेव्हा संकट आलं तेव्हा केंद्राने मदत केली होती, मात्र आता राज्यालाही मदत करावी असे अजित पवार यांनी केंद्राकडे मदत मागणी केली.
आम्ही काल सांगितलं ना, आम्ही काल उद्धवजींनी काय मुद्दा मांडला, अजित पवार पहाटे 6 वाजता जातात ना बांधावर, त्याने आपल्या राज्यात आसपास काय चाललंय समजून घेतलं पाहिजे. प्रधानमंत्र्याकडे मागणी कशी करताय, जाऊन बसा दारात त्यांच्या, मागणी कसली करताय, जा तुमच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बसा त्यांच्या दारात, धरणं धरा, आई मत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है कल आप मराठवाड़ा दौरा पे थे उद्धव जी के साथ में, किस प्रकार से जो है वहाँ की परिस्थिति है और अभी तक कोई भी मदद आई है?
देखिए, मराठवाड़ा रीजन में जिस प्रकार से बाढ़ की स्थिति है ये बहुत गंभीर है. लगभग 36 लाख किसान, उनके घर बार खेती पूरी तरह से ख़त्म हो गई है, पूरी तरह से कुछ बचा नहीं है. कल उद्धव ठाकरे जी पूरे दिन भर उस इलाके में थे. लोग पानी में है आज भी, कीचड़ में है आज भी, लेकिन मुख्यमंत्री कहाँ है? मुख्यमंत्री 2 घंटे के लिए आए और चले गए. अजित पवार कहाँ है? एकनाथ शिंदे कहाँ है? बड़ी बड़ी बातें करते हैं.
हमने मांग की है 50,000 रुपये की मदद पर हेक्टर मिलनी चाहिए किसानों को। अब जो देवेंद्र फडणवीस ने ऐलान किया है वो 4,000 रुपया भी नहीं मिल रहा उनको। दूसरी मांग है कि पूरी कर्ज मुक्ति होनी चाहिए, कर्ज माफ़ी होनी चाहिए, ऋण मुक्त होना चाहिए किसान। आप बोलेंगे पैसा कहाँ है, तो हमने बोला है पीएम केयर फंड में बहुत पैसा पड़ा है और सबसे ज़्यादा पैसा तो मुंबई और महाराष्ट्र से गया है। तो पीएम केयर फंड का इस्तेमाल करके महाराष्ट्र के किसानों को आप ऋण मुक्त करो और उनकी मदद करो, यह हमारी मांग है। पंजाब के मुख्यमंत्री ने बहुत बड़ा काम उनके बाढ़ग्रस्त किसानों के लिए किया है, उनका उदाहरण हमने दिया है। अगर पंजाब जैसा राज्य अपने किसानों के लिए ये सब कर सकता है तो महाराष्ट्र जैसा राज्य क्यों नहीं कर सकता है? पीएम केयर फंड किस लिए बनाया? बनाया लोगों के लिए बनाया, जो संकट में है उनके लिए बनाया। तो किसान हमारे जो है मराठवाड़ा महाराष्ट्र के जो आज बाढ़ में फंसे हैं, हाँ, कर्ज का बोझ लेकर जी रहे हैं, आत्महत्या कर रहे हैं, तो पीएम केयर फंड का इस्तेमाल करके सबको ऋण मुक्त कर लीजिए। Thank you.
Sir, 11 अक्टूबर को मोर्चा भी रहने वाला है।